T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
राज्यातील मराठा समाजास कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा जातीचं जात प्रमाणपत्र देण्यासंदर्भातील कार्यवाही निश्चित करण्यासाठी स्थापन केलेल्या न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला राज्य सरकारनं तीस एप्रिलपर्यंत मुदतवाढ दिली आहे. या समितीला हैदराबाद येथील मराठवाड्याशी संबंधित जुन्या निजामकालीन अभिलेखांची विस्तृतपणे तपासणी करावयाची आहे. तसेच मराठवाड्यात पुन्हा एकदा दौरा करून या संदर्भातील अभिलेखांची तपासणी करून मराठा जातीच्या नोंदींची संख्या वाढवण्यासंदर्भात काम करावयाचं असल्यानं मुदतवाढ देण्यात आल्याचं शासन निर्णयात स्पष्ट केलं आहे. मनोज जरांगे यांनी उभारलेल्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं गेल्या वर्षी सात सप्टेंबर रोजी माजी न्यायमूर्ती संदेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एका समितीची स्थापना केली होती. या समितीनं मुख्यत्वे मराठवाड्यातील कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा जातीचे पुरावे शोधण्यासंदर्भातील कार्यवाही निश्चित करणं अपेक्षित होतं. यासाठी राज्य सरकारनं समितीला एक महिन्याचा अवधी दिला होता. मात्र मराठवाडा विभागासाठी सर्व आठ जिल्ह्यांचा दौरा करून जुने निजामकालीन मोडी, उर्दू आणि पारशी लिपीतील अभिलेख तपासणं, याचे विश्लेषण, तुलनात्मक अभ्यास करून कायदेशीर बाबींचा एकत्रित अहवाल राज्य सरकारला सादर करण्यासाठी किमान दोन महिन्यांचा कालावधी आवश्यक होता. त्यासाठी राज्य सरकारनं चोवीस डिसेंबरला मुदतवाढ दिली होती. मात्र त्यापूर्वी राज्य सरकारने या समितीची मराठवाड्यापुरतीची कार्यकक्षा वाढवून संपूर्ण राज्य अशी केली आहे. त्या अनुषंगाने समितीने सर्व महसूल विभागांचे दौरे केले. समितीने आपला दुसरा अहवाल अठरा डिसेंबर रोजी सरकारला सादर केला. समितीला अजूनही हैदराबाद येथील मराठवाड्याशी संबंधित जुन्या निजामकालीन अभिलेखांची विस्तृतपणे तपासणी करावयाची. या अभिलेखांचे राज्यात हस्तांतरण करून घेण्यासाठी पुन्हा एकदा हैदराबाद दौरा करावयाचा आहे. तसेच राज्यातील अभिलेखांचे आढावा घ्यायचे आहेत. आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.